मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी VINODKUMAR MANE maneguruji या माझ्या educational, motivational, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला माणसाने कोणते गुण स्वीकारल्यानंतर त्याला कोणत्याही अडचणीवर कसं मात करता येईल हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत छोटी गोष्ट आहे, पण मात्र तिचं इफेक्ट, तिचा परिणाम हा मात्र थेट आपल्यावरती करून जातो आहे. आणि म्हणून मित्रांनो, आर्य चाणक्याचं नाव तुम्ही ऐकलेलं असेल. तर मित्रांनो, आर्य चाणक्याने काही गुण हे प्राण्यापासून शिकण्याविषयी सांगितलेले आहे की प्राण्यांचे कोणते गुण माणसाने घ्यावेत की जेणेकरून त्याला कोणत्याही अडचणीवर मात करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, तीच गोष्ट आर्य चाणक्याची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ती कोणती गोष्ट आहे ती नीट कान देऊन तुम्ही ऐका आणि फॉलो करा. आपल्या जीवनामध्ये ती गोष्ट अत्यंत फॉलो करा. तर मित्रांनो, आर्य चाणक्य असं म्हणतो की काही गुण प्राण्यापासून आपण शिकले पाहिजे. योग्य वेळी गरजेच्या वस्तूचा संग्रह करणे, सावध राहणे, कोणावरही विश्वास न ठेवणे हे गुण आपल्याला कावळ्यापासून घेता आले पाहिजे. खूप भूक लागली असताना मिळेल त्यात सुख मानणे, गाढ झोप लागली असताना चटकन जागे होणे, स्वामी भक्ती व बहादुरी हे गुण आपण कुत्र्यापासून घ्यावे. मित्रांनो, खूप दमले असतानाही पडेल ते काम करणे, थंडी, ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करणे, कुठल्याही परिस्थितीमध्ये निमूट गप्प राहणे हे गुण गाढवापासून घ्यावेत. मित्रांनो, हे वरील गुण स्वीकारल्यास माणसाला कोणत्याही अडचणीवर मात करता येते. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडलं का? आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय महाराष्ट्र.